Hello everyone, welcome to my new vlog. आणि आज मी सकाळी मस्त रेडी होऊन ऑफिसला निघाले होते. आणि जे कोणी मला ओळखत नाही तर मी सायली जाधव आणि मी एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. आणि कट टू the दिवसभर मी काही शूट केलं नाही, डायरेक्ट ऑफिसवरून येताना संध्याकाळी शूट केलं. तर हे रोडवर काहीतरी यात्रा होती, त्याच्यासाठी पूर्ण सजवलेलं होतं आणि जे की खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि डिनर केला आणि मग आम्ही निघालो खाली वॉक करायला. आणि थंडी खूप जास्त असल्यामुळे एकदम पॅक होऊन आम्ही निघालो होतो स्कूटी प्रॅक्टिससाठी.
म्हणजे
रिकामा नाही, स्कूटी शिकणे प्रॅक्टिस. स्कूटी येते पण प्रॅक्टिस आहे, कळलं का?
हो.
आमचं एक पार्सल आलंय ना, आम्ही ते पार्सल आणायला चाललोय.
चाल, पार्सल माझे.
तर ते आणायला चाललोय आम्ही, ठेवलंय सोसायटीच्या वॉचमनकडे. भाऊ गेले आता पार्सल आणायला, तोपर्यंत मी इथं फिरते. एवढी थंडी पडली यावर्षी. लास्ट इयर तर मी स्वेटर घातलं पण नव्हतं कधी, आणि ह्या वर्षी स्वेटर दोन दोन, वरतून स्कार्फ सगळं घालायला लागतं की एवढी थंडी आहे. आणि मला एवढी सर्दी झालेली आहे की ती बरीच नाही होत थंडीमुळे.
काय सांग?
Guess what? I don't know. काय?
जादू.
स्कूटी.
लय थंडी, नको आज.
नाही नाही, जायचंय. ऑटोमॅटिक कशी शिकन स्कूटी, जावं लागेल ना घेऊन.
थंडीमुळे एवढी स्किन खराब होती ना, बस कधी.
हा ना, आणि माझी एवढी उरली आहे, डायरेक्ट अशी खपल्या खपल्या आल्या हॉटेलला.
तू तर एवढी स्किन केअर करते तुझी तरी.
स्किन केअर जरी करते बट
मी तर उठलो का तेल बिल लावित मस्त तोंडाला आणि आंघोळ करून ओके मध्ये होते. 2 दिवस टेन्शन नाही पडत.
किती खोटं बोला माणसाने.
जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे माणसानं.
असं काही नाही, तरी स्टील माझी स्किन तुमच्यापेक्षा चांगलीच.
हम्म.
आणि जसं की तुम्ही माझी स्किन केअर काही लावतच नाही, सगळं यूज करून वरतून म्हणायचं की मी काहीच नाही करत.
बरं.
Please guys, suggest me because I have a combination skin type.
Do you know what is mean by combination skin type?
Very well.
Tell me what.
Sorry.
Combination is like की थंडीत ड्राय होणे आणि उन्हाळ्यात ऑइली होणे, म्हणजे सीझननुसार ती तिचं रिॲक्ट होते. उन्हाळ्यात जास्त ऑइली होते आणि थंडीत एवढी ड्राय होते की जास्त मॉइश्चरायझर लावायची गरज असते.
मला वाटलं काही वेगळं माहिती आहे तुला. तेवढं तर मला बी माहिती.
<sighs>
चलो, अरे गुड नाईट.
Good night.